आणि आताची सगळ्यात मोठी बातमी, बांधकाम सुरू असलेल्या इमारतीला आग लागलेली आहे. बांधकाम सुरू असलेल्या रुग्णालयाला ही आग लागलेली आहे. नागपुरातील रुग्णालय आहे आणि तिथे ही आग लागलेली आहे. आग विझवण्याचं काम सध्या सुरू आहे. आगीमध्ये काही लोक अडकल्याची भीती देखील व्यक्त केली जाते. नागपूरच्या मोहननगर परिसरामध्ये एका इमारतीला ही आग लागलेली आहे. 4 अग्निशमन दलाच्या गाड्या या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत आणि आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. मात्र आगीची तीव्रता या धुरावरून आपल्याला समजू शकते. निर्माणाधीन असलेली ही इमारत आहे. रुग्णालयाचं काम हे सुरू होतं आणि त्याच वेळेला या इमारतीला अशी आग लागलेली आहे. धुराचे लोट असे वर जाताना या ठिकाणी दिसत आहेत. थेट आपण जाऊयात आमचे प्रतिनिधी सुनील ढगे यांच्याकडे. सुनील, कुठल्या इमारतीला ही आग लागलेली आहे, काही जीवितहानी झालेली आहे का, काय माहिती मिळते?
नक्कीच या ठिकाणी आपण जर बघितलं तर ही आग जी आहे ती अगदी भीषण अशी आग आहे आणि ही निर्माणाधीन इमारत आहे. हे महत्त्वाचं या ठिकाणी जर बघितलं तर ह्या ठिकाणी हॉस्पिटलची इमारत असल्याचं हे कळते आहे आणि या ठिकाणी जे fire ब्रिगेडचे बंब जे आहे ते या ठिकाणी पोहोचलेले आहे आणि आपण या ठिकाणी बघू शकतो की कॅज्युअल्टी जी आहे ते कॅज्युअल्टी या ठिकाणी बाहेर काढल्या जात आहे. या ठिकाणी काही लोक अडकल्याची सुद्धा माहिती या ठिकाणी मिळते आहे. हे आणि महत्त्वाचं म्हणजे आपण या ठिकाणी जर बघितलं तर ही जी इमारत आहे ही अतिशय मोठी आणि निर्माणाधीन इमारत आहे आणि त्या इमारतीमध्ये ही आग लागली. आगीचं कारण मात्र अद्याप स्पष्ट नाही. मात्र या ठिकाणी जर बघितलं तर या ठिकाणी जे प्रशासनाकडून किंवा अग्निशमन दलाकडून जे जे मदत कार्य आहे ते या ठिकाणी पोहोचताना दिसून राहिलेलं आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो की अग्निशमन दलाचे जे जवान आहे ते या ठिकाणी मेहनत करताना दिसतात आहे.
नक्की सुनील, आता आग आटोक्यात आलेली आहे का?
पोलीस या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि आपण निखिला, आग अजूनपर्यंत आटोक्यात आलेली पूर्णपणे आली असं म्हणता येणार नाही. मात्र अग्निशमन दलाचे जे जवान आहे ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या आगीला थांबवण्यासाठी मेहनत करत आहे आणि जवळपास 70% आग जी आहे ते नियंत्रणामध्ये आलेली आहे. मात्र जे आतमध्ये अडकलेले आहे, जे कामगार होते, या ठिकाणी काम करणारे जे होते ते त्यांना काढण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी होताना आपल्याला दिसत आहे.
नक्कीच सुनील, या सगळ्यामध्ये किती लोक जखमी झालेत, काही माहिती मिळते का?
आणि ही जी आग आहे ती अतिशय भीषण अशी आग.
काही जीवितहानी यामध्ये झालेली आहे का?
निखिला, अजूनपर्यंत जीवितहानीचा कुठलीही घटना पुढे आलेली नाही आहे. मात्र या ठिकाणी जवळपास 7 ते 8 जण फसले असल्याची जी माहिती आहे ती माहिती आहे आणि या ठिकाणी त्यांना बचाव कार्य जे आहे ते या ठिकाणी केलं जात आहे. आपण इकडे बघू शकतो की हे जे कामगार आहे ते कामगार या ठिकाणी काम करत होते आणि त्या कामगारांना या ठिकाणावरून बचाव करण्यात आलेला आहे, त्यांना बाहेर काढण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी जर आपण बघितलं तर पोलीस प्रशासन आणि बघ्यांची जी गर्दी आहे हे त्यामुळे या ठिकाणी पोलीस प्रशासनाला सुद्धा मोठी अडचण. आपण हे बघू शकतो की हे एका व्यक्तीला काढण्यात आलेला आहे, तो अतिशय गंभीररित्या जखमी झाल्याचं आपल्याला चित्र या ठिकाणी पाहायला मिळते आहे. त्याला अग्निशमन दल आणि पोलीस त्यासोबतच या ठिकाणचे जे नागरिक आहेत ते सुद्धा या ठिकाणी मदत करताना दिसून राहिलेले आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पोलिसांनी बंदोबस्त सुद्धा लावलेला आहे. निखिला,
नक्की सुनील, आत किती लोक अजूनही अडकलेले आहेत? खूप मोठी धावपळ या ठिकाणी आपल्याला दिसतेच आहे, मात्र अजून आत किती लोक अडकलेले आहेत?
यामध्ये जे जवळपास 7 ते 8 लोक अडकल्याची जी माहिती होती ती माहिती आहे. मात्र नेमका आकडा जो आहे तो अजूनपर्यंत कळू शकलेला नाही आहे की नेमके या ठिकाणी किती लोक अडकलेले आहे. मात्र जर आपण या ठिकाणी बघितलं तर निर्माणाधीन इमारत आहे आणि कामगार या ठिकाणी काम करत होते, त्यामुळे या ठिकाणी जवळपास 10 ते 12 लोक असावे असा अंदाज जो आहे तो वर्तवला जात आहे. दादा, आप यहाँ पे है, क्या परिस्थिती है?
परिस्थिति ऐसी है कि जो फंसे लोग थे उनको निकाले गए। अभी हमारे कार्यकर्ताओं ने उनको निकाले और निकालने का काम चालू है। ऐसा लगता है कि आधे एक आधे घंटे में आग बुझ जाएगी।
कितने लोग अंदर होने की आशंका है?
अंदर से 4-5 लोग थे जिनको सीढ़ी के माध्यम से उतारे गए नीचे में, और नीचे उतार के इनको हमने सीढ़ी से बाहर लाके एम्बुलेंस में डाली है।
लंच होने के वजह से आतमध्ये होण्याची शक्यता आहे.
आतमध्ये काही लोक असल्याची
लंच होण्या कारणाने तिथे कमीत कमी लोक होते. जे तिथे वो जो लोग जहाँ पे डब्बा खाते हैं, वहाँ पे खाना खाते हैं, वही लोग वहाँ पे फंसे हुए थे. ऑलमोस्ट लोगों को निकाला जा चुका है, लेकिन ये पूरी गलती यहाँ पे काम करवाने वालों की है.
हाँ
यहाँ पे इस प्रकार का काम चल रहा है तो यहाँ पे अग्निशमन की कोई व्यवस्था होनी चाहिए, स्प्रे की व्यवस्था होना चाहिए.
हाँ हाँ।
निखिला, आपण या ठिकाणी जर बघितलं तर 4 ते 5 लोकांना काढण्यात आतापर्यंत यश आलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी दुपारची जी जेवणाची सुट्टी होती त्यामुळे काही लोक बाहेर होते, त्यामुळे जास्त लोक अडकलेले नसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र अजूनही आकडा पुढे आलेला नाही की नेमके किती लोक या ठिकाणी होते.
नक्की सुनील, आणि रुग्णालयाचं बांधकाम सुरू होतं असंही कळतं या ठिकाणी. किती या बिल्डिंगचं काम पूर्ण झालेलं होतं या संदर्भात काय माहिती मिळते? किती कामगार या ठिकाणी काम करतायत, ते कुठले आहेत या संदर्भात काही माहिती मिळाली आहे? तसंच अधिकृतपणे अजून आपल्याकडे कोणतीही या संदर्भातली माहिती आली नाही किंवा पोलीस काही म्हणतायत किंवा त्या इमारतीचा मालकाकडून काही प्रतिक्रिया आलेली आहे असं आपल्याला काहीच दिसत नाही.
नक्कीच अजून या संदर्भामध्ये जी अधिकृत माहिती आहे ती अधिकृत माहिती अजूनपर्यंत आलेली नाही. मात्र या ठिकाणी जर आपण बघितलं तर बचाव कार्य जे आहे ते बचाव कार्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी त्याला प्राथमिकता दिली जात आहे आणि हे या ठिकाणी जे बचाव कार्य आहे ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. पोलिसांचे जे जवान आहेत ते सुद्धा या ठिकाणी मोर्चा सांभाळलेला आहे त्यांनी आणि जी गर्दी आहे त्या गर्दी सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. आणि आपण जर आतमध्ये या ठिकाणी जर बघण्याचा प्रयत्न केला तर हे या ठिकाणी निर्माणाधीन इमारत आहे आणि आपण या ठिकाणी बघू शकतो की जे सिमेंटचं बॉयलर आहे ते सुद्धा या ठिकाणी आहे. म्हणजे या ठिकाणी जे कन्स्ट्रक्शनचं काम सुरू आहे आणि त्या कामावर असलेले हे जे कर्मचारी आहेत किंवा या ठिकाणी काम करणारे जे लेबर आहे ते या ठिकाणी काम करत होते आणि तेच या ठिकाणी फसले. जवळपास या ठिकाणचा आपण जर माहोल बघितला तर आपण बघू शकतो की कशा प्रकारे एकंदर माहोल आहे. दादा, काय नेमकी परिस्थिती आपण या ठिकाणी बघितली? तुम्ही या ठिकाणी बचाव,
काय माहित नाही, काय आतमध्ये काय झालं माहित नाही. आम्ही बाहेरच आहे,
तुम्ही बाहेर,
हम लेबर थे सर, लेबर है हम, लेबर है अंदर दोस्त भाई लोग,
आम्ही बाहेरच आहे, लेबर आहे, आमचं काम करत होते, पण आम्ही टाइम बिंग बाहेर येऊन गेलो.
अच्छा, तुम्ही पण आतमध्ये, तुम्ही आतमध्ये होते का?
लेबर लोग फंसे हैं अभी दो तीन जन है, दो तीन जन, हाँ अंदर से अभी हम लोग बाहर निकले, हमारे दोस्त भाई अंदर फंसे, तो वही अभी निकालना शुरू है.
किती लोक
अभी दोस्त दो तीन जन तो अभी ऐसा बचे है बोल रहे हैं, अभी देखते हैं अभी बात. हाँ सर, अभी तो आप
आत?
अग्निशमन दलाचे अधिकारी RD उतके आपल्या सोबत आहेत. सर, किती मोठी आग आहे? अजून काही लोक त्या बिल्डिंगमध्ये अडकलेले आहेत का? पुन्हा एकदा आपण अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांकडे जाणार आहोत. मात्र सुनील, आपण या ठिकाणी पाहिलं की किती मोठ्या प्रमाणामध्ये ही आग आहे. अजूनही काही लोक अडकल्याची भीती व्यक्त केली जाते. खरं तर लंच टाइम आहे, त्यामुळे सगळे जे काही कामगार होते ते खाली उतरलेले होते, मात्र बरेचसे लोक त्याच ठिकाणी डबा खात बसलेले होते आणि तिथेच ते अडकलेले आहेत. अजूनही त्यांना बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. अजून आत किती अडकलेले लोक असावेत असं तुम्हाला वाटतं?
एकंदर म्हणजे या ठिकाणची जर परिस्थिती बघितली तर जवळपास 5 ते 6 लोकांना आतापर्यंत बाहेर काढण्यामध्ये यश आलेलं आहे आणि 1-2 लोक आणखी अडकली असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्या दृष्टिकोनातून त्यांचा या ठिकाणी शोध जो आहे तो घेतला जात आहे. अग्निशमन दलाचे जे जवान आहेत ते आतमध्ये गेलेले आहे आणि ते या ठिकाणी शोधकार्य करत आहेत. सोबतच या आगीवर नियंत्रण कसं मिळवता येईल या दृष्टिकोनातून सुद्धा प्रयत्न सुरू आहे. जवळपास 70% जे 70 ते 80% आग जी आहे ती विझली असल्याची माहिती सुद्धा पुढे येते आहे. आणि या ठिकाणी पोलीस असो किंवा मग अग्निशमन दलाचे जवान असो ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये काम करताना आपल्याला पाहायला मिळते आहे. या ठिकाणी आता पुन्हा जे बचाव कार्याच्या दृष्टिकोनातून जे आहे ते ॲम्ब्युलन्स सुद्धा
नक्कीच. सुनील, काय नेमकं होतंय तुमच्या मागे?
या ठिकाणी आता जर बघितलं आपण तर बचाव कार्य जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये ते या ठिकाणी सुरू आहे आणि आपण या ठिकाणी बघू शकतो की आणखी एका जणाला जो जखमी आहे त्याला बाहेर काढण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकतो की कशा प्रकारे त्याला वाचवण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी ॲम्ब्युलन्स पोहोचली आहे आणि ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून त्याला या ठिकाणावरून घेऊन गेल्या जात आहे. हे आपण ही परिस्थिती या ठिकाणी बघू शकतो कशा प्रकारे आहे. बचाव कार्य मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जोरात सुरू आहे आणि अशा प्रकारे एक एक करून जे आतमध्ये अडकलेले आहे त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न जो आहे तो या ठिकाणी केला जात आहे.
नक्की सुनील, आत्ताच आपण आपल्या live मध्ये पाहिलं, आता आपल्या समोरच 3 जणांना अत्यवस्थ अवस्थेमध्ये अँब्युलन्समध्ये घालून हॉस्पिटलला नेण्यात आलेलं आहे. अजून काही लोक तिकडे अडकलेले आहेत का? मगाशी तो मुलगा म्हणत होता की त्याचे आणखी 2-3 मित्र आत अडकलेले असावेत, त्यांना देखील बाहेर काढण्याचं काम सुरू आहे.
नक्कीच नक्कीच या ठिकाणी जर आपण बघितलं तर आणखी काही जे 2 ते 3 लोक आणखी अडकली असल्याची शक्यता जी आहे ती वर्तवले जात आहे आणि त्यांना जे काढला जो प्रयत्न आहे तो या ठिकाणी काढण्याचा प्रयत्न सुरू आहे.
सुनील थांबवते, RD fire officer आपल्या सोबत आहेत. सर, अजून किती लोक आत अडकलेले आहेत, किती लोक जखमी झालेले आहेत, काय माहिती तुम्ही देऊ शकाल?
दुसऱ्या आणि तिसऱ्या माळ्यावर आग होती, ती आटोक्यात आणलेली आहे, पण धूर जास्त असल्यामुळे आणि अंडर कन्स्ट्रक्शन इमारत आहे मल्टिपल ऑक्युपन्सीची, hospital cum banquet hall plus offices, तर इथे एवढा विस्तीर्ण याचा फ्लोअर एरिया आहे की कोण कुठे लपून बसलं असेल याची अजूनही खात्री देता येत नाही.
जी
त्यामुळे सर्चिंग ऑपरेशन चालू आहे. 8 लोकांना आतापर्यंत सुखरूप बाहेर काढलेलं आहे. काही लेबर वरच्या मजल्यावर आश्रय घेऊन बसलेले आहेत, ते पण सुखरूप आहेत.
बरं
कारण आगीची जो पसार आहे तो फक्त दुसऱ्या आणि तिसऱ्या माळ्यापर्यंतच आहे, तर त्याला आग ऑलमोस्ट आम्ही कंट्रोलमध्ये आणलेली आहे.
बरं
आणि आता अजून कुठे कोणी लपून बसलेला आहे का, कुठे कॅज्युअलिटी झाली आहे का, याचं सर्चिंग ऑपरेशन चालू आहे.
नक्कीच. सर, कुठलीही बिल्डिंग आहे म्हणजे नेमकी ही आग जी आहे ती कशामुळे लागली, कुठलीही बिल्डिंग आहे, कोण याचा मालक आहे, या संदर्भात तुम्हाला काही माहिती?
ही अंडर कन्स्ट्रक्शन बिल्डिंग आहे, किंग्सवे रोडवर आहे, मल्टी स्टोरीड.
हा हा सर, तुमच्या दृष्टीने आग किती मोठी होती ही? जी सर,
आग ही मेजर कॅटेगरीमध्येच होती.
जी. अजून किती लोक आत अडकले असावेत असं तुम्हाला वाटतं? Fire ऑफिसर RD Uchke आपल्या बरोबर होते आणि अजूनही काही लोक या बिल्डिंगमध्ये अडकलेले असावेत अशी शंका त्यांना आहे. दुसऱ्या आणि तिसऱ्या मजल्यावर ही आग लागली. निर्माणाधीन इमारत होती आणि इमारती आग लागल्यानंतर इथून बरीच पळापळ झालेली आहे कामगारांमध्ये आणि त्यामुळे इमारतीच्या कुठल्या कोपऱ्यामध्ये हे सगळे कामगार अडकून पडले असावेत याची कल्पना सध्या अग्निशमन दलाला देखील नाही आणि त्यामुळेच अग्निशमन दलाचे जवान सध्या तिथे कार्यरत आहेत आणि प्रत्येक बचाव कार्य या ठिकाणी सुरू आहे. प्रत्येक कोपऱ्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी प्रत्येक कोपरा शोधून तिथे जर कोणी कामगार अडकलेले असतील किंवा धुरामुळे जर त्यांचा जीव गुदमरला असेल तर त्यांना बाहेर काढण्याचं काम सध्या अग्निशमन दलाकडून इथे सुरू आहे. पुन्हा एकदा थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी सुनील ढगे यांच्याकडे. सुनील, आत्ताच आपण fire ऑफिसरशी बोललो, त्यांनी असं म्हटलं की अजून काही लोक अडकल्याची शक्यता त्यांना वाटते, कारण दुसऱ्या आणि तिसऱ्या मजल्यावरही आग लागली होती आणि त्यानंतर कामगारांमध्ये एकच पळापळ झाली, त्यामुळे कुठल्या कोपऱ्यामध्ये कामगार अडकलेले असतील याची कल्पना अग्निशमन दलाला सुद्धा नाही. त्यामुळे आणखी काही गाड्या मागवण्यात आलेल्या आहेत का अग्निशमन दलाच्या? आता आग विझवण्यात यश येतंय का?
नक्कीच या ठिकाणी आपण जर बघितलं तर आग विझवण्यामध्ये आता यश येताना दिसतो आहे आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या माळ्यावर ही आग लागलेली होती. आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर जे या ठिकाणी फसलेले कामगार होते त्या कामगारांना वाचविण्याच्या दृष्टिकोनातून त्यांचं जे बचाव कार्य आहे ते मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि आणखी एक दोन जण आतमध्ये फसले असण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात जात आहे. हे मात्र या ठिकाणी जे ही इमारत फार मोठी असल्यामुळे या ठिकाणी जे सर्चिंग ऑपरेशन आहे हे ते या ठिकाणी केल्या जात आहे आणि जे कामगार या ठिकाणी फसले आहेत त्यांना बाहेर काढण्यामध्ये चा जो प्रयत्न आहे तो या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये केला जात आहे.
नक्कीच सुनील, आपण पाहिलं सुनील जी,
एकंदर आपण या ठिकाणी जर बघितले तर या इमारतीला का
नक्कीच सुनील, दुसऱ्या आणि तिसऱ्या मजल्यावर ही भीषण अशी आग लागली होती. आगीचं कारण समजू शकलं नाही, मात्र याच मजल्यावर लंच टाइम असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये कामगार हे लंच साठी तिकडे जमलेले होते आणि अचानकपणे आग लागल्यानंतर या कामगारांची पळापळ झालेली आहे. काही कामगार या ठिकाणाहून बाहेर पडण्यात यशस्वी देखील झाले, मात्र बरेचसे कामगार तिथेच अडकून पडलेले आहेत. अर्थात ज्वाळांपेक्षा देखील धुराचं साम्राज्य खूप मोठं होतं दुसऱ्या आणि तिसऱ्या मजल्यावर आणि त्यामुळे समोरचं काही दिसत नसल्यामुळे देखील कामगार कुठे अडकलेले आहेत याची कल्पना अग्निशमन दलाला येत नाही. एवढी मोठी इमारत आहे, त्यामुळे कामगार किती आहेत याचा देखील अंदाज अजून अग्निशमन दलाला आलेला नाही. त्यामुळे अजून किती लोक आतमध्ये अडकलेले असावेत याचा अंदाजही येत नाही. प्रत्येक कोपऱ्यामध्ये शोधून या कामगारांना बाहेर काढलं जातं. धुरामुळे कामगार त्या ठिकाणी गुदमरलेले आहेत आणि त्यामुळे देखील या कामगारांना शोधण्यामध्ये अडचणी येत आहेत. अजून नेमका आकडा समजू शकत नाही की अजून किती लोक आतमध्ये अडकलेले असावेत. सध्या आग विझवण्यात यश येतं, पुढच्या अर्ध्या एक तासामध्ये आग विझेलही, मात्र धुराचं साम्राज्य अजूनही त्या ठिकाणी, त्यामुळे धुरात गुदमरण्याची शक्यता सगळ्यात जास्त आहे. चारही दृश्य आपण या ठिकाणी पाहतो. आग लागल्यानंतर अशा प्रकारे धुराचं साम्राज्य या ठिकाणी झालं. दुसऱ्या आणि तिसऱ्या मजल्यावर जरी ही आग लागली असली तरी वरच्या मजल्यापर्यंत हा धूर सगळा पसारत गेलेला होता. थेट आपण जाऊयात आमचे प्रतिनिधी गजानन उमाटे यांच्याकडे. गजानन, आता आपल्या live मध्येच आपण पाहिलं की 3 जणांना अत्यवस्थ अवस्थेमध्ये अँब्युलन्स मधून घालून हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलेलं आहे. अजून किती लोक आतमध्ये अडकलेले असावेत, किती लोकांना बाहेर काढण्यात आलंय, काय माहिती मिळते?
त्या इमारतीच्या परिसरामध्ये हेच दृश्य आहे त्या इमारतीमधले. हे बघा या ठिकाणून या या अजून.